नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 24 तासातील हवामान अंदाज पाहूया. थांबलेला मान्सून अखेर सक्रिय झाला आणि त्यामुळे पावसाला सुरुवात चांगली होणार असं दिसून येते. उद्या अहमदनगर, बीड, छत्रपती संभाजीनगर आणि इकडे दक्षिणेकडे नांदेड, लोणार, जळगावचा काही परिसर ह्या भागातून, नागपूरचा काही परिसर ह्या भागातून कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होताना दिसत आहे आणि या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे दमदार व गर्जना करत पाऊस पडण्याची शक्यतासुद्धा नाकारता येत नाही. अहमदनगर, बीड, सोलापूर ह्या पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र जास्त तयार होताना दिसत आहे. नाशिक पट्ट्यातसुद्धा दिसत आहे आणि बाष्पयुक्त वारे जे आहेत थांबल्यामुळे पुणे, सातारा या भागातून जात आहेत. बीड आणि लातूर परिसरात गर्जना करत पाऊस व्हायची शक्यता वाटत आहे. पुणे, नगर, अहमदनगर, बीड, लातूर, अकलूज परिसर ह्या भागात मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता दिसून येत आहे. बीड परिसरात, छत्रपती संभाजीनगर परिसरातसुद्धा दमदार पाऊस व्हायची शक्यता दिसत आहे. इकडे मालेगाव, लोणार परिसर आणि नांदेड परिसरातसुद्धा गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता दिसून येत आहे. आणि परत पाहायला गेलं तर जागोजागी म्हणजे स्थानिक वातावरण बनवून पाऊस आहे. जिथं कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे परंतु तिथं दमदार चांगला पाऊस पडणार आहे. त्यानंतर पाहायला गेलं तर इकडे उत्तर भागातूनच पावसाची शक्यता म्हणजे दमदार पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. म्हणजे मराठवाड्याच्या काही भागातून, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राच्या भागातून दिसत आहे. उद्याच्या भागात पाहायला गेलं तर उद्या साधारणतः उद्या म्हणजे 5 जूनच्या आसपास म्हणजे 24 तासाचं सर्वत्र हवामान आहे. मग ढगाळ हवामान आणि उष्णता उद्या वाढणार आहे असं दिसून येते. कमी दाबाचे क्षेत्र ज्यामुळे तयार झालेलं आहे त्यामुळे उष्णता वाढणार असं दिसत आहे. इकडे सोलापूर पट्ट्यात सकाळपासूनच ढगाळ हवामान होणार आहे आणि पुणे, अकोला, सोलापूर, नगर परिसर, नाशिक परिसर ह्याही भागात उद्याही म्हणजे 24 तासाच्या पुढेही पावसाचा जोर तिथं कायम राहणार आहे. आणि दक्षिणेकडे पाहायला गेलं तर थोडा थोडा पावसाचा जोर तो हलक्या मध्यम स्वरूपाचा किंवा चांगल्या स्वरूपाचा सुद्धा आधीमध्ये चळका येण्याची शक्यता आहे. लातूर, बीड ह्या भागातच गर्जना करत उद्याही पाऊस व्हायची शक्यता दिसून येत आहे. म्हणजे आज पहाटेपासूनच पावसाला सुरुवात चांगली होणार आहे. इकडे नंदुरबार, मालेगाव, नाशिक परिसर, वलसाड, मुंबईचा पट्ट्यापर्यंत, मुंबई पुणेपर्यंत पाऊस मध्यम ते जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. एकंदरीत पाहता पावसाने बऱ्यापैकी सुरुवात केलेली आहे. येत्या 24 तासात अहमदनगर, बीड, लातूर, अकलूज, सातारा, पुणे, मुंबई, दापोली, रत्नागिरी हा जो भाग आहे ह्या भागात मेघगर्जनेसह जोरदार पाऊस व्हायची शक्यता आहे. इकडे दक्षिणेकडे पाहायला गेलं तर सातारा, सांगली ह्या भागात हलका मध्यम असणार आहे पाऊस आणि दापोली, रत्नागिरी, अकलूज, सोलापूर, अहमदनगर ह्या पट्ट्यात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे 2 दिवसात. आणि इकडे उत्तर भागात पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर, पुसाड ह्या भागातून अकोला, नागपूरपर्यंत मेघगर्जनेसह हलका मध्यम पाऊस पडायची शक्यता आहे. कोकणपट्टीतसुद्धा पावसाची शक्यता आहे. रत्नागिरीपर्यंत गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे. सांगली ते विजापूर खाली दक्षिण पट्ट्यात हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. तिथून पुढे जे अकोला, सोलापूर, सांगलीचा उत्तर भाग, विजापूर पट्ट्यात जे आहे आणि इकडे पुसाड, रत्नागिरी, दापोली, सिंधुदुर्गपर्यंत जो भाग आहे तिथं मुसळधार पाऊस व्हायची शक्यता.